आरंभ एका नव्या महाशिवरात्री निमित्त मुक्ताईनगर शहरातील व कोथळी येथील मूळ मंदिरात निमित्त भाविकांची दरवर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते मुक्ताई यात्रे दरम्यान लाखो वारकरी भाविक मुक्ताईनगर शहरात दर्शनासाठी येतात परंतु स्नान करण्यासाठी मंदिराच्या पाठीमागे पूर्णा नदीचा मोठा जलाशय असताना देखील भाविक आंघोळीपासून राहतील वंचित चंद्रकांत पाटील यांनी मुक्ताई आढावा बैठक पंधरा दिवस आधी घेतली असून आढावा बैठकीमध्ये विविध कामाशी निगडित असलेले अधिकाऱ्यांच्या कामाच्या बाबतीत सूचना केल्या होत्या परंतु अद्यापही सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी मुक्ताई मंदिराच्या जवळ असलेल्या पूर्णा नदीच्या बॅक वॉटरवर चढलेली बेशर्मीची झाडे काढण्यासाठी सूचना करून देखील बेशर्मेची काढू शकले नाही न काढण्याचे कारण गुलदस्त्यात बंद भाविकांनी आंघोळ कुठे करायची असा भाविकांना पडलेला प्रश्न या संदर्भात मुक्ताईनगर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंत्याकडून माहिती जाणून घेण्यासाठी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता प्रतिसाद दिला नाही तसेच त्यांच्या कार्यालयात भेटण्यासाठी गेले असता ते कार्यालयात कधी येतात व कधी जातात हे सुद्धा सर्वसामान्यांना माहीत नसून त्यांच्या अशा निष्काळजीपणामुळे त्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे प्रतिनिधी पंकज ताडे मुक्ताईनगर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा